नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यातील मनुर गावात स्वातंत्र्यापासून आजपर्यंत स्मशानभूमीच नव्हती. अनेक वर्षाच्या मागण्या, आंदोलने आणि उपोषणानंतर अखेर ग्रामस्थांची मागणी पूर्ण झाली आहे. तहसीलदार सुरेखा स्वामी यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी मनुर व संगम गावासाठी स्वतंत्र 20 आर जागा मंजूर केली असून दोन्ही गावांना स्मशानभूमी उपलब्ध झाली आहे. मनुर ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षापासून स्मशानभूमीसाठी प्रशासनाकडे मागण्या केल्या होत्या. मात्र गावालगतच्या संगम ग्रामपंचायतीतील गायरान जमिनीवर स्मशानभूमी देण्याला संगमवासी विरोध करत होते. 20 जुलै रोजी मनुर गावातील एका मृत व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमी नसल्यामुळे वाद निर्माण झाला होता. पोलिसांच्या कडक बंदोबस्तामुळे अनर्थ टळला. यानंतर 17 ऑगस्टला पुन्हा मृत्यू झाल्याने परिस्थिती गंभीर झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ आदेश काढून संगम गावात असलेल्या गायरान जमिनीमधून मनुर व संगम अशा दोन्ही गावांना प्रत्येकी 20 आर जागा स्मशानभूमीसाठी दिली. त्यामुळे अंत्यविधी शांततेत पार पडले. तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी सांगितले की येत्या 25 ऑगस्ट रोजी दोन्ही गावांना जमिनीची मोजणी करून अधिकृतरित्या स्मशानभूमी निश्चित केली जाईल. मनुर ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, महसूल व पोलीस प्रशासनाचे विशेष आभार मानले असून यापूर्वी दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी नांदेडवरून अंतोजी कालिदास यांची रिपोर्ट.